पूर्ण आहे ना गॅप पाडायचे, इकडचं पाणी वेगळं इकडचं पाणी वेगळं, म्हणजे इकडं पाणी गढूळ केलं ना तर मग असं वरती पळतील इकडच्या दिशेला. आणि इथं आपण मळई मांडूयात. तर आधी ना पटपट हे करून घेऊ, माती टाकून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मित्रांनो एकदम जबरदस्त प्लॅन आहे आणि आज आपण परत एकदा नदीवर आलो आहे बघ, हे घेऊन मळे घेऊन, आणि त्याचबरोबर आपण सोबत एक साडी पण शिवून आणले, एक झोळण पण आणलं आहे. तर काल जेव्हा आपण हे करायला आलो होतो, बाबांना आपण मासे पकडायला आलतो ना, तेव्हा बघून गेलतो. तर एक ठिकाणी थोडेसे मासे आहेत आणि तेच पकडण्याचा प्रयत्न करायचे. तर बघू काय जमतंय का. तर जरा एक मळे पण लावणार आहे आपण, आणि त्याचबरोबर आपण हे पण जे साडीचं झोळण बनवून आणले ते पण आपण लावणार आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. याच्यामध्ये ना मित्रांनो भरपूर मासे दिसत आहेत, बारीक मासे आहेत पण भरपूर दिसत आहेत. बघा इकडे तुम्हाला दाखवतो, मस्त भरपूर मासे आहेत. तर हे बघा मित्रांनो मळे बघा कसे एक नंबर इनलेली मळे आहे आणि या साईडला तोंड आहे मित्रांनो, इथून मासे आतमध्ये जाणार. आणि इकडे ना या साईडला इथे बघा मासे आतमध्ये आले ना तर इथं असं ओपन करायचे आणि याच्यातून मासं काढून घ्यायचे. तर मांडून तर बघूयात काय येतं आहे का त्याच्यामध्ये, बघूयात. बरं बाळू वत हा वत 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 सगळं वत सगळं वत मला लागणार. हा एक नंबर. हा बघा आता आहे ना पूर्ण बाजूची जागा आपण पॅक करून टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून मासे आहेत ना ते मळईच्या तोंडामध्ये जातील फक्त. पलीकडच्या साईडला बघा तिकडे आपण आहे ना जोळण लावलं मित्रांनो, आणि इकडे जी जागा शिल्लक राहते ना त्याला आपण थोडंसं वाळू टाकून घेणार आहे, जेणेकरून आहे ना मासे पलीकडच्या साईडला जाणार नाही.
दगड किती वाढ होती.
इकडं मासे जाणार नाही ना, म्हणजे
आयु पकडत झालंय,
उचलत नाही का?
पकडत झालाय, पकडत झालाय.
हा.
तू मस्त काय करे?
घे. हा, ओके.
ए फक्त वाळून.
अजून एक गमेला बरं, चला म्हणजे बरोबर होईल.
अजून एक.
हा, हॅलो, पाण्यात सगळ्या गडले. हॅलो, चांगला गडूळ करा म्हणजे मग मासं तिकडे पळतील बरं का. सर ना बरं, पाण्यात येऊ नको सर बाजूला.
वरती चला रे, वरती चला.
इकडे वरती गडूळ झालं नाही अजिबात. ए हे बघ, इकडे गडूळ नाही झाला, या साईडला गडूळ नाही झाला. मध्ये इथं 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 बस, ये. इथं बस, इथं इथं ये.
पप्पा, परीने मासा तोडून टाकला.
इकडे आण बरं दादा, ये बरं इथं पिलो दादा इकडे बरं का. दोन्ही पदार्थ धरून उचलायचा. हृदय ये खाली, मधी पकड मधी. ए उचल उचल पिल्या, उचल उचल उचल. काठी काढ रे, काठी काढ, काठी काढ. काय झालं काय नाही, आले का नाही माझे? हा
अयो आले.
थांब बरं का, मी थांबा थांबा जरा एक मिनिट, मी येतो बरं का तिकडे काढीत काढीत. जबरदस्त मासे आले बरं का, एक नंबर. थांब बरं का, दगडी आहेत का मला बघू द्या मध्ये. अजून दगडी आहेत बघ, एक नंबर मासे आलेत आता. लय दगडी आहेत रे आतमध्ये. हे बघ, आताच्या वेळेस लय मासे आले, एक नंबर.
दादा
थांब बरं का, थांब बरं का. हे बघ
काय झालं?
कसले आहेत बघ, एकच नंबर मासे आलेत बघा, जबरदस्त. सगळे मुरे आणि मळे बारीक बारीक सगळे, एक नंबर मासे आले बघा मित्रांनो. ओतून दाखवतो आता मी, व्यवस्थित पकड बरं का रे, सांडवशील सांडवशील बरं का. थांब बरं का, थांब थांब एक मिनिट.
पडतील आता खाली.
नीट नीट धर रे, नीट धर, खाली नको सांडून दे. एकच नंबर. हा इथं आहेत अजून, थांब.
लय भारी आले. चिटकून बसलो.
हा ना, चिटकून बसलेत ना बरंचले झाले ना, एकच नंबर. हा हे बघा, एक नंबर मासे आले मित्रांनो. बघ ना किती आले ते बारीक बारीक, बघ ना किती आलं ते, दिसल का?
दादा दिले पकड. इथं ठेव, इथं ठेव.
हा कसलं आलं बघ ना, पार जवळ दाखव बघ.
वाव
हे बघ किती आलं बघ, कसलं दिसतं तर. चल चल ये इकडं दाद्या, हे बरं आपण मळे काढूया बरं. मळेमध्ये काय सीन आहे? काय मासं बिसं आहेत का कोणतं कळत नाही. अरे हे लय आले तर मासं आता याच्यामध्ये. तर बघा तुम्हाला याच्यातून दाखवतो बिळातून मासे किती आलेत मित्रांनो आतमध्ये. तर ते आता ओतून दाखवल्यावरच कळेल. याच्यामध्ये बरेच लय मासे आलेत मित्रांनो. याच्यामध्ये घमेल्यामध्ये आपण ओतूया डायरेक्ट, म्हणजे मग कळेल. ये बरं दादा इकडं लय मासे आलेत. अरे दादा आता इकडं याच्यात जर बरं आपण जे पकडलेत ना त्याच्यापेक्षा जास्त आलेत.
बाबा मासा,
टाक याच्यात आपण आहे ना जे पकडलेत ना त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा जास्त मासे आलेत.
मी एक मासा पकडला.
होतो का? अरे लय आलेत रे, बघ बरं का. हा एक नंबर आले तर.
<laughs> पाहिलं किती आले बघ ना. हा एकच नंबर ना. <laughs> पाहिलं
जिवंत आलाय पप्पा.
हा
मोठं जिवंत आलंय.
अरे यार खाली सांडले रे इकडं, अजून आहेत रे याच्यामध्ये. पाण्यात असते त्याच्यामुळे काय होतंय की मळ्याचे मासे आहेत ना अजिबात म्हणजे खराब नाही होते, मरते नाही, जसे तसेच राहतात.
तिला जात इथं पडला बघा एक.
अरे ते जाते जाईल बरं का, त्याच्यात बरेच मासे रे निघते नाही रे ते.
आहे. निघून सुटलेत बघा, निघून सुटलेत ना. आहेत का अजून?
झाले. <laughs> बघ ना एक नंबर भेटले ना.
काय
अरे ते गेलं, <laughs> ते गेलं बघ ना कसं, एकच नंबर.
गोल
हे सुद्धा गेले होते बघा, एवढे मोठे मोठे सुद्धा गेले होते मळईमध्ये.
घ्या पप्पा.
आणि एकच नंबर.
पितळी बघा काय आणल्यात.
हा एकच नंबर काम झालं मित्रांनो. म्हणजे असं म्हणजे ठरवलं होतं की फक्त म्हणजे बघायचं ट्राय करून जमतंय का, पण आहे ना एक नंबर झालं. बघा झिंगे सुद्धा आलेले आहेत त्याच्यामध्ये, मळईमध्ये झिंगे वगैरे घुसतात डायरेक्ट नाही का, त्याच्यामुळं.
डायरेक्ट फुलं त्याच्यात.
हा काय हा ना खोल बरं पाहिला.
हा बघा
अरे हे बघितलंच नव्हतं रे.
खेकड पण आले.
हे बघा हे आमचा हे सुद्धा फुल भरलाय. उतरून दाखवतो बघा सगळे, एकच नंबर.
बाबा खेकड बी आले रे बाबा. अरे बाबा रे खेकड बी आले.
<laughs> बघू शकता मित्रांनो, एक नंबर मासे भेटले आज बघा, एकच नंबर सगळे मस्त एकदम मुरे मळे बारीक, सगळे बारीक साईजचे मासे.
खाली एक पडला बघा. सरकले. खेकड बी आले पप्पा, खेकड पण आले.
आणि हे आहेत ना मित्रांनो, मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो ना तर 100 रुपये पाव मासे येतात, म्हणजे 200-400 रुपये किलो मासे भेटतात मित्रांनो.
खेकड बघा, खेकड
आणि हे बघा आपण 2-3 किलोच्या वर मासे पकडले, 2 किलोच्या वरच असतील. एक नंबर, तर एक नंबर काम झालं मस्तपैकी आणि भरपूर. तर आता मासे वगैरे धुवून घेऊयात सगळे.
मोठं बघा केवढं आहे. हे बघा, हे बघा,
आणि सगळी पोरं वगैरे खुश झाले मित्रांनो, मासे आपल्याला भरपूर भेटले त्याच्यामुळं.
हे बघा पप्पा.
आणि परी तर सकाळपासूनच पाण्यातच खेळते. खरं तर शूटिंग व्यवस्थित नाही जमली, कारण आपलं पोरच नाही सगळी शूटिंग घेतली, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आपण मासे कसे पकडले ते. आणि बघू शकता तुम्ही एक नंबर मासे भेटले सगळे, एक नंबर नदीचे मासे. तर चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता चला जाऊयात घरी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.